मतिलवाल्प विवेक अंशे वर्णीन सर्व विषया कुळकर्म सक्तो, वर्णीन सर्व विषया कुळकर्म सक्तो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आपादमस्तक कृपेचा अंगीकार करून परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कृपाप्रसादाने संपन्न होत असलेला हा संन्यास दीक्षा विधी म्हणजेच अनुसरण विधी या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर आज जी तारीख आहे त्या तारीख जेव्हा आपण त्या तारखेकडे बघतो तेव्हा त्या तारखेमध्ये असा उल्लेख करावा वाटतो की तेरा सहा म्हणजे तेरा सहारा परमेश्वराचा सहारा, परमेश्वराचा जवळ जाण्याचा दिवस आज या दीक्षार्थींनी या ठिकाणी निवडलेला आहे. तो त्याचा भाग्याचा क्षण या ठिकाणी आलेला आहे. म्हणून असं म्हटलं जातं की क्षण हा सौख्याचा, क्षण हा दुःखाचा, क्षण हा प्रीतीचा, क्षण हा त्यागाचा, क्षणाक्षणाचा हर गुंफिला जीवन म्हणती याला. खरं तर त्याच्या जीवनामधला हा एक सुवर्ण क्षण, ऐतिहासिक क्षण आज या ठिकाणी आपण सर्वच अनुभवणार आहोत. त्या क्षणाचे सर्व, ऐतिहासिक क्षणाचे सर्व आपण साक्षीदार आहोत. या ठिकाणी या सोहळ्याला सुरुवात करण्यापूर्वी आचार्य श्री गुरुवर्यांच्या चरणी दंडवत प्रणाम करतो, आपल्या सर्वांना दंडवत प्रणाम करतो. गुरुवर्यांची आज्ञा घेऊन या सोहळ्याला आपण आता प्रारंभ करूया. टाळ्याच्या गजरामध्ये आपण या सोहळ्याला सुरुवात करतो आहोत. धन्यवाद. असं म्हटलं जातं की बोलतात तर सगळे, परंतु त्याप्रमाणे वागतात कोण कोण. चालतात तर सगळे, परंतु ध्येयापर्यंत पोहोचतात कोण कोण. बंधूंनो, ज्यावेळेस आपण चालत असतो त्याला प्र-, चालणे किंवा प्रवास असं म्हटलं जातं. पण ज्यावेळेस भावपूर्वक, श्रद्धापूर्वक, अंतःकरणापूर्वक आपण चालतो त्याला आपण यात्रा असे म्हणतो. ज्यावेळेस आपली श्रद्धा उत्पन्न होते, ज्यावेळेस आपण देवाकडे जा-, जातो त्यावेळेस आपण पदयात्रा, गाडी यात्रा आणि शेवटची अंतयात्रा असं म्हटलं जातं. जे डोळ्याने पाहतो त्याला प्रदर्शन किंवा पाहणे असं म्हटलं जातं. पण त्याही वेळेस अंतःकरणपूर्वक, श्रद्धापूर्वक, आवडीपूर्वक आपण पाहतो त्याला पाहणे किंवा प्रदर्शन असं म्हणत नाही, त्याला दर्शन असं म्हटलं जातं. खरं तर साधू संतांचं आणि देवाचं हे दर्शन घेतलं जातं, कारण त्या ठिकाणी आपली आवडी, आपली उत्कंठा आणि आपली श्रद्धा एकवटून येते, आपले आंतरचक्षु त्या ठिकाणी प्रकट होतात आणि मग त्या दृष्टीने आपण पाहतो. म्हणून आज या दर्शन रूपी सोहळ्याला आपण प्रारंभ करत आहोत. खरं तर या सोहळ्यासाठी, या सोहळ्याचे अध्यक्षस्थानी परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पंतभूषण महाराष्ट्र अधिकरण आचार्य प्रवर श्री गुरुवर्य मामाजींचं नाव या ठिकाणी उद्घोषित करतो. टाळ्याच्या गजरामध्ये आपण सर्वांनी या अध्यक्षपदासाठी अनुमोदन करूया.
फटाका सुद्धा वाजलेला आहे. या सोहळ्याला आनंदाच्या सकाळी प्रारंभ झाला. काल या दीक्षार्थींनी देवाला मंगल स्नान, मंगल अभिषेक स्थानाच्या ठिकाणी केलेला आहे. देवाला विनंतीपूर्वक या ठिकाणी काल तो विधी संपन्न झाला आणि आज खऱ्या अर्थानं मार्गरूढीप्रमाणे आपल्या आज सकाळी बरोबर साडेदहा वाजता या सोहळ्याला प्रारंभ आपण करतो आहोत. या ठिकाणी काही त्याचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. परमपूज्य आदरणीय गुरुवर्य श्री या सभेचे अध्यक्ष मामाजींचं पूजन करण्यासाठी सद्भक्त छबीलाल माने सर, त्याचप्रमाणे कृष्णराज पटले आणि कृष्णराज ब्रह्मे या सद्भक्तांना मी सूचना करतो की आपण गुरुवर्यांचं पूजन करण्यासाठी समोर उपस्थित व्हावं. आदरणीय श्री संतराज दादाजी महानुभाव, आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. आलेले सद्भक्त मंडळीकडून गुरुवर्यांचं पूजन आपण करून घ्यायचं आहे. सद्भक्त छबीलाल माने सर, सद्भक्त कृष्णराज पटले आणि सद्भक्त कृष्णराज ब्रह्मे या तिन्ही सद्भक्तांना सूचना, आपण गुरुवारांचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. या ठिकाणी उपस्थित असलेले काही महंत मंडळी उपस्थित आहेत. आमचे ज्येष्ठ परमपूज्य परमादरणीय परमहंस श्री रामधर बाबाजी विद्वांस बाबांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येईल. त्याचप्रमाणे परमपूज्य परमादरणीय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू श्री महंत श्री वाळुंजकर बाबाजी यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. त्यांचा सुद्धा सत्कार तथा पूजन या ठिकाणी उपस्थित करण्यात येईल. त्याचप्रमाणे परमपूज्य आदरणीय ईशादृष्टी श्री जनक दादाजी महानुभाव या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे परमपूज्य आदरणीय श्री निरंजन मुनी दादाजी महानुभाव, आलेले सर्व संवत्सर इथून आलेले आमचे सर्व ज्येष्ठ गुरुबांधव उपस्थित आहेत. टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्या सर्व आगमन मंडळीचं स्वागत या ठिकाणी करूया. पुष्पवर्षाव करून त्यांचं स्वागत या ठिकाणी केले जात आहे. या कार्यक्रमाचे आयोजक तथा ज्यांना ज्यांनी सर्व संत मंडळीला या ठिकाणी आग्रहपूर्वक या ठिकाणी बोलवलेलं आहे ते सर्व आलेल्या संत मंडळीचं पूजन या ठिकाणी करत आहे. संतांना विनंती आहे आपण या पूजनाचा स्वीकार करून घ्यावा. त्याचप्रमाणे परमपूज्य आदरणीय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय श्री सात्विक मुनी दादाजी त्यांचं सुद्धा पूजन या ठिकाणी होईल. आदरणीय श्री राजू दादाजी महानुभाव, आदरणीय श्री रत्नाकर मुनी दादाजी महानुभाव, आदरणीय श्री सारंगधर बाबा संतराज बाबाजी बिडकर बाबांचं सुद्धा या ठिकाणी पूजन संपन्न होईल. टाळ्याच्या गजरामध्ये पुनश्च एकदा आलेल्या सर्व संत मंडळीचं पूजन आपण करूया.
पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. बंधूंनो, आजचा हा खरा दिवस मी म्हटल्याप्रमाणे की हा त्याच्या जीवनामधला एक जो ऐतिहासिक क्षण आहे. कारण प्रत्येक जीवनाचं जे आपण मूल्य जर पाहिलं तर एका एका क्षणाने माणसाचं आयुष्य पुढे पुढे सरकत असतं. एका एका क्षणाने एक एक मिनिट तयार होतो, एका एका मिनिटाचा एक एक तास, एका एका तासाचा एक दिवस. लक्षात नाही आलं. तर एका एका क्षणाचा एक एक दिवस या ठिकाणी तयार होत असतो आणि त्या दिवसाचं एक वर्ष, वर्षाचं माणसाचं जीवन तयार होत असतं. परंतु बंधूंनो, प्रत्येक जीवना प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये असा एक अनमोल क्षण येऊन जातो की माणसाचं जीवन परिवर्तन होऊन जातं. आपण अनेक वेळा ब्रह्मविद्येच्या माध्यमातून पाहिलं असेल, कितीतरी उदाहरणं असे आहेत की माणसाच्या जीवनाचं परिवर्तन या ठिकाणी होत असतं. आजही तो क्षण आमचे चंद्रकांत दादा महानुभाव यांच्या जीवनामधला तो क्षण या ठिकाणी आलेला आहे आणि खरं तर त्याचा तो क्षण सुवर्ण अक्षरात लिहून ठेवण्यासारखा आणि ऐतिहासिक तो क्षण या ठिकाणी तो अनुभवतो आहोत. आपण सर्वच त्या ठिकाणी साक्षीदार आहोत. या सोहळ्याप्रसंगी आमच्या संवत्सर इथून आलेल्या काही गुरु भगिनी आहेत, सत्कार फटाके वाजून चालू आहेत. आपलं सुद्धा या ठिकाणी पूजन होत आहे. आलेल्या सर्व तपस्विनींचं या ठिकाणी पुष्पवर्षाव करून या ठिकाणी स्वागत केलं जाईल. फुलं पाठवा तुम्ही पहिल्यांदा इकडे पाठवा, फुलं घेऊन. असं म्हटलं जातं की हम ना सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण, फूल खुशियों के बाटे सभी को, सबका जीवन ही बन जाए मधुबन. ज्यावेळेस आपल्याला काय मिळालं यापेक्षा आपण काय अर्पण केलं याला महत्व असतं. आणि ज्यावेळेस आपण देतो हे पुष्प, आपलं जीवन परमेश्वरचरणी आपण विलीन करतो, त्यावेळेस सगळ्यात मोठा सुख, तो आनंद आपल्याला अनुभवता येतो. तो सोहळा आपण आपल्या ठिकाणी अनुभवतो आहोत. तर या ठिकाणी सर्व संत महंतांचं पूजन झालेलं आहे, परंतु आमच्या आश्रमस्थ आणि आलेल्या अभ्यागतांचं जे पूजन आहे ते म्हणजे स्वागत गीताने या ठिकाणी करू इच्छितो. स्वागत गीत गाण्यासाठी धर्मकुमारी सपना महानुभाव आणि धर्मकुमारी श्रद्धा कवीश्वर या ठिकाणी येतील आणि आलेल्या सर्व संत मंडळींचा तथा उपस्थित असलेल्या सर्व संत मंडळांचं या ठिकाणी काव्यरूपाने आपली भावना या ठिकाणी व्यक्त करतील. टाळ्याच्या गजरामध्ये आपण सुद्धा.